मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बर्फ विकणाऱ्या फेडरिक ट्युडरविषयी माहिती सांगितली ना, त्याचा धंदा बसवायला एक माणूस येणार आहे ते पण सांगितलं. जॉन गॉरी नावाचा डॉक्टर या फेडरिक ट्युडरचा धंदा कसा बसवतो आणि मानवी कल्याणासाठी चांगल्या गोष्टी कशा काही करतो हे तुम्हाला बघायचं आहे. चला मग व्हिडिओ बघायला. मित्रांनो, अठराशे एकोणचाळीस चाळीस या काळामध्ये फ्लोरिडामध्ये मलेरियाची साथ पसरली होती आणि त्या काळामध्ये बर्फासाठी नैसर्गिक बर्फावरच अवलंबून राहावं लागायचं. ताप आला की बर्फाचा वापर करायचे डॉक्टर लोक. तेव्हा एक डॉक्टर या बर्फाची वाट बघत होता, बर्फ कधी येईन कधी येईन, म्हणजे व्यापारी त्याच्यापर्यंत बर्फ कधी घेऊन येईन. मग त्याला तेव्हा एक कल्पना सुचली की माणसाने जर अग्नीचा शोध अनादी काळापासून लावला तर बर्फाचा शोध आत्तापर्यंत का नाही लागला? या विचाराने त्याला अस्वस्थ करून टाकलं. मित्रांनो, जगात कितीतरी महान शास्त्रज्ञ आहे ज्यांच्या परिश्रमामुळं, ज्यांच्या चिकाटीमुळं, कष्टामुळं आज मानवतेचं कल्याण झालं, मानवाचा सगळ्यांचा फायदा झाला आपला. त्यातले असेच एक डॉक्टर आहेत, असेच एक शास्त्रज्ञ आहेत जे अत्यंत कमी ओळखले जाणारे आहेत. तुम्हाला माहिती आहे की नाही काय माहिती नाही. डॉक्टर जॉन गोरी हे अमेरिकन डॉक्टर आहेत. त्यांनी त्या काळामध्ये एअर कूलिंग प्रणालीचा शोध लावला, म्हणजे वातावरण थंड करायची सिस्टीम त्या काळात त्यांनी शोध लावला. आत्ताच्या काळातल्या आधुनिक एअर कंडिशनिंगचा पाया त्यांनी रोवला. मित्रांनो, डॉक्टर जॉन गॉरी यांचा जन्म न्यूयॉर्कमध्ये एकतीस डिसेंबर अठराशे तीन रोजी झाला. त्यांनी त्यांचं शालेय शिक्षण पूर्ण केल्यानंतर वैद्यकीय क्षेत्रामध्ये पाऊल टाकलं. ते डॉक्टर झाले. त्यांनी अनेक पेशंटला बरं केलं, अनेक पेशंटचे उपचार केले. आणि याच काळात आपला जो फेडरिक ट्युडर आहे ना, तो बर्फ विकायचा. त्याचा धंदा खूप जोरात सुरू झाला होता. त्याला लक्षात आलं डॉक्टर जॉन गॉरी आधुनिक बर्फाचा शोध लावायच्या चक्करमध्ये आहे. तेव्हा तो म्हणला हे हे होता कामा नाही, कारण ह्यानी त्याचं नुकसान होईल. त्यामुळे तो सगळ्यांना सांगत सुटला की डॉक्टर जॉन गॉरी बर्फ बनवतोय म्हणजे देवाच्या विरुद्ध चाललाय, निसर्गाच्या विरुद्ध चाललाय. बर्फ बनवायचं काम निसर्गाचं आहे, देवाचं आहे, मानवाने निसर्गाचं काम हातात घेऊ नये असा प्रचार तो सगळीकडे करू लागला. पण तरीसुद्धा आपले डॉक्टर जॉन गॉरी यांनी अथक परिश्रम करून, अभ्यास करून वातावरण थंड ठेवणाऱ्या एका यंत्राचा शोध लावला. म्हणजे ताप किंवा इतर काही आजारामध्ये थंड हवा पुरवण्यासाठी ह्या यंत्राचा उपयोग होऊ लागला. तेच यंत्र आत्ताच्या काळातील आधुनिक ए सी बनवण्याच्या तंत्रज्ञानाचा पाया होतं. त्यांनी हे यंत्र शोधताना, म्हणजे यंत्राचा शोध लावताना विविध प्रकारचं तंत्रज्ञान आणि रसायनांचा वापर करायला सुरुवात केली आणि हे सगळं करून त्यांनी ते यंत्र बनवलंच, जेणेकरून पेशंटला, म्हणजे जे ज्यांना ताप आलेला आहे किंवा आजारी अनेक पेशंट आहे त्यांना थंड हवा पुरवण्यासाठी या यंत्राचा वापर होऊ लागला. किती चांगलं काम केलं बरं डॉक्टरनी. आणि ह्याच कामामुळे पुढे ए सीचा शोध लागायसाठी प्रेरणा मिळाली. तर मित्रांनो, बघितलं, आपल्या फेडरिक ट्युडरनी स्वतःच्या भल्यासाठी बर्फ विकायला सुरुवात केली होती, जगाच्या कल्याणासाठी नाही. त्यामुळे त्याचा धंदा कधी ना कधी बंद होणारच होता. पण आपले डॉक्टर जॉन गोरी यांनी जगाच्या कल्याणासाठी बर्फ बनवायसाठी एक योगदान म्हणजे थंड हवेचं मशीन बनवलं.
जगाच्या कल्याणासाठी बनवलं म्हणून ते यशस्वी झाले. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ थंड वाटला का? म्हणजे आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला का? आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि तुम्हाला डॉक्टर जॉन गॉरी यांनी जो शोध लावला त्याचा किती फायदा झाला तेही कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ सगळ्यांपर्यंत शेअर करा आणि पाहत राहा हास्यइतिहास.